साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby CT scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
शिक्षणमंत्रीपदाचा पदभार घेतल्यानंतर मंत्री दादा भुसे ॲक्शन मोडवर आले आहेत. सोमवारी सकाळीच मंत्री दादा भुसे यांनी मालेगाव तालुक्यातील काही शाळांना सरप्राईज व्हिजिट केली. या व्हिजिटमध्ये शालेय विद्यार्थ्यांची पटावरील संख्या तसंच विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या पोषण आहाराबाबत त्यांनी पाहणी केली. शाळांना अचानक भेटी देणार असल्याचं त्यांनी यापूर्वीच आभार सभेत सांगितलं होतं. भुसे यांनी विद्यार्थ्यांनी गायलेल्या मराठी आणि इंग्रजी कविता या देखील ऐकून घेतल्या.
आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगती गाऊया, राणीवणी गाती तशी रानपाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरीच केली वरीच भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवारी.
या पाहणी दौऱ्यात मंत्री दादा भुसे यांनी शालेय आरोग्य, आरोग्य तपासणी, विद्यार्थी पोषण आहार यांच्या तसंच अडचणी जाणून घेतल्या. शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी नवनवीन उपाययोजना राबवण्याबाबत त्यांनी संबंधित शिक्षकांना सूचना केल्या. तसंच या दौऱ्याप्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक यांच्याशी चर्चा करून त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत जाणून घेतलं. यापुढे शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक प्रगती करण्यासंदर्भात प्रयत्नशील राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा विश्वास त्यांनी या दौऱ्याप्रसंगी व्यक्त केला. शिक्षणमंत्री थेट खेडोपाडी शाळांवर पोहोचणार असा विश्वास त्यांनी दर्शवला असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासह त्यांना उच्चतम दर्जाचं शिक्षण आणि चांगल्या प्रतीचा पोषण आहार मिळावा यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. दरम्यान मंत्री भुसे यांनी निवडणुकीनंतर संपूर्ण मतदारसंघात आभार दौरा सुरू केला. या आभार दौऱ्याप्रसंगी त्यांनी सोमवारी 3 ते 4 शाळांना सरप्राईज व्हिजिट करून पाहणी केली. मंत्री भुसे यांनी केलेल्या या कामाचं ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांचे कविता आणि पाढे पठण घेतले, तसंच त्यांची नखही स्वतः तपासली. वाचन आणि पठणातून विद्यार्थ्यांची प्रगती जाणून घेतली. मालेगाव तालुक्यातील साजवहाळ, देवरपाडे, चिखलहोळ इथल्या शाळांना भेटी देत शाळांच्या इमारतींची पाहणी केली. ज्या शाळांच्या इमारतींची दुरुस्ती आवश्यक आहे त्यांची दुरुस्ती करण्याचे लगेचच आदेशही दिले.
आज आपण सर्वजण मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलं आहे.
त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. ह्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यातल्या त्यात काही सोयीसुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयीसुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे. तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू. वाटतं की यापूर्वी पण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हा संपूर्ण कॅम्पस गावाच्या सहकार्याने आमचं समिती आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. मागच्या काही वर्षांच्यापासून हे मिशन मालेगाव तालुक्यात तर प्रगतीपथावर आहेच, परंतु जेव्हा आता राज्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर दिलेली आहे, तर मी बोलतो की पहिले आपलं घर आपल्याला चांगलं करावं लागेल आणि मग आपलं घर चांगलं राहिलं तर मग दुसऱ्यांना मी सांगू शकेल हक्काने.
News bureau, KASMADE update, Malegaon.